इंजिनिअरिंग प्रवेश याकरिता अतिशय महत्त्वाची असलेली परीक्षा JEE advance या परीक्षेमध्ये दर्यापूर येथील प्रबोधन विद्यालय दर्यापूरचे शिक्षक राजकुमार बावनकुळे यांचे चिरंजीव पार्थ राजकुमार बावनकुळे यांचा देशातून ओबीसीमध्ये प्रथम क्रमांक मिळवत त्यांनी आपला प्रवेश IIT Powai या ठिकाणी निश्चित केला आहे. पार्थचे आई वडील प्रबोधन विद्यालय येथे शिक्षक आहेत. पार्थच्या आई वडिलांकडून शाळेतील बरीच विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं. पार्थवर केलेल्या संस्कार, त्यांनी केलेले परिश्रम यामुळे पार्थला यश मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने पार्थ यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यशस्वी पार्थचा सत्कार इतर विद्यार्थ्यांना सुद्धा प्रेरणादायी ठरेल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष तथा खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक प्राध्यापक डॉक्टर सुशील गावंडे, नगर परिषदेचे माजी शिक्षण सभापती अमोल गहरवाल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष कपिल पाटील पोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष नितीन पाटील गावंडे यांनी त्यांचे अभिनंदन केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.